आजही मला तो फिट येईल. हे बघा, खूप छान आहे.
इतकं छान मेंटेन केलंय ऋतुताईंनी. 100% त्या त्यांचं डाएट प्लॅनिंग तुमच्यासोबत
हाय सर्वांना, ऋतू पूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मग आज काय दाखवायचं आपल्याला स्पेशल?
आज आपल्याला wedding collection दाखवायचं आहे. मस्त lehenga collection म्हटलं तरी चालेल. चला मग wedding collection बघायला. चला तर आता आपल्याला सुरुवात करायची आपल्या wedding कलेक्शनला. तर सगळ्यात आधी आपण ऋतुताईंचा घागरा बघूया <laughs> लग्नाचा.
हा, आणि ना आम्ही आज सुरुवात का केली तर ना आता म्हणजे इथून पुढं ना सगळे wedding सीझन चालू होत आहे आणि खूप सारे लोक वेडिंगसाठी खूप भारी भारी त्यांना घागरे पाहिजे असतात, काही ड्रेस पाहिजे असतात, हळदीसाठी, लग्नासाठी खूप सारे फंक्शन असतात आपल्या लग्नाचे.
हो
तर आम्ही पण आता नवीनच लग्न झालं होतं पूजा त्यांचं, 2-3 महिने झाले, आम्ही खूप सारी शॉपिंग केली होती.
हो
तर काय काय केली होती, कोणते कोणते घागरे घेतले होते, कोणत्या फंक्शनसाठी कोणता घेतला होता ते पण तुम्हाला दाखवतो. कदाचित तुम्हाला पण त्याची मदत होईल.
हो,
तुम्हाला पण कोणाचं लग्न असेल तर मग थोडीशी मदत होईल, आयडिया येईल की हा कुठून घेतलं किंवा काय असं.
आयडिया येऊन जाईल.
सुरतला आम्ही सुरत, नाशिक खूप ठिकाणी.
सुरतला, नाशिक, पुणे, मुंबई आम्ही सगळ्या ठिकाणी फिरलोय आणि कोणत्या ठिकाणी कोणतं कलेक्शन छान भेटेल हे आम्हाला माहिती आहे.
हा माहिती आहे,
तर आम्ही विचार केला तुमच्यासोबत पण थोडंसं आम्ही शेअर करू.
त्याचा फायदा तुम्हाला पण होईल.
हां,
आणि चला मग आता सुरुवात करू घागरे, पहिले घागऱ्यापासून करू, लग्नाच्या घागऱ्यापासून.
हो हो, खूप छान कलर आहे, वाईन कलरचा घागरा आहे.
आमचा लग्नाचा घागरा घेण्यासाठी ना कमीत कमी 15 ते नाही 20 ते 25 जण आम्ही सगळेजण तिथं दुकानात होतो. तुम्ही बघितला असेल सुवर्णा ताईच्या व्हिडिओत. सो आमच्या लग्नाची शॉपिंग पण खूप भारी झाली होती. आम्ही खूप सारे घागरे ट्राय केले होते. मग सगळ्यांना हा आवडला होता आणि मला पण आवडला होता.
हां.
खूप छान दिसतो घातल्यावर, छान आहे म्हणजे असं छान वाटत होता.
मी पण घालणार आहे बारीक झाल्यावर.
हा <laughs> बारीक झाल्यावर घालणार आहे पूजा. आणि हे तर नंतर लावून घेतलं होतं आम्ही त्याला.
हां, कलर खूप छान आहे ना?
मस्त कलर पण खूप छान आहे आणि म्हणजे त्याचा घेर पण खूप मोठा आहे.
छान दिसतो, खूप मस्त ग्लो येतो, कारण कलर पण त्याचा एकदम वाईन आणि खूप छान कलर आहे, घातल्यावर खूप छान दिसतो.
हा कलर पण खूप छान आहे. हे ब्लाऊज पण भरलेलं आहे खूप.
आणि हा घागरा आपण कुठे घेतलेला आहे?
हा ओझरला घेतलाय, अंबिका टेक्सटाईल म्हणून.
हां,
हे बघा, हे ब्लाऊज आहे त्याचं.
याची प्राइस किती आहे?
याची प्राइस आहे ना 11,500 रुपये.
11,500.
आणि ही त्याची ओढणी आहे. ओढणी पण खूप मोठी आहे आणि छान होती. सिंगल ओढणी होती घागऱ्याला.
हो,
ही ओढणी. आता नेक्स्ट पूजाच्या लग्नाचा घागरा.
खूप ही
आणि डिफरंट कलर आहे त्याच्यामुळे आम्ही खूप सारे दुकानं बघितले.
आणि खूप साऱ्या ताईंची कमेंट होती की पूजानी रेड घागरा घालायला पाहिजे होता. खरं तर मला रेड घालायची पण खूप हौस होती आणि म्हणूनच मी प्री वेडिंगमध्ये रेड कलरचा lehenga घातलेला.
घातलाय.
आणि तुम्ही बघू शकता माझा घागरा रजवाडी पॅटर्न आहे.
रजवाडी पॅटर्न याचा.
म्हणजे तुम्ही जर आता व्हाईट किंवा गोल्ड, सिल्वर, गोल्डन कलरचा घागरा घ्यायला गेले ना तर तुम्हाला डिझायनरच पॅटर्न भेटेल.
खूप भारी आणि डिझायनर भेट
पण हा एक सिंगल पॅटर्न होता की व्हाईट कलरमध्ये रजवाडी डिझाईन होती यावर.
रजवाडी, हा. आणि मोस्ट ऑफ रेड, पिंक आणि मरून कलर खूप आता म्हणजे कॉमन झालंय सगळे. तर हा ना असं काहीतरी युनिक वाटलं आम्हाला.
कॉमन झाले, युनिक वाटला.
आणि मेन म्हणजे दोघांचं कॉम्बिनेशन एकदम एकदम सेम झालं होतं.
हा, हत्ती मोर.
त्यांच्या ड्रेसवर पण आहे ना, याचे जसे हत्ती मोर आहे ना, तसंच ड्रेसवर पण हत्ती मोर तशी डिझाईन मिळाली होती आम्हाला.
हो, आणि दोघांचे पण कपडे वेगवेगळ्या शॉपमधले होते.
त्याच्यामुळे मग हा सिलेक्ट केला होता आम्ही. आणि ह्या घागऱ्यामुळे आमच्या सुरतमध्ये 2 दिवस गेले.
<laughs> हा, 2 दिवस गेले.
<laughs>
हा जवळपास 15,500चा घागरा आहे.
हा, 15.5चा आहे.
हा 15.5चा घागरा आहे.
जर रेड मरून शिवाय दुसरा ऑप्शन पाहिजे असेल तर हा आहे तुमच्यासाठी ऑप्शन, म्हणजे असं घेऊ शकता, हा ऑप्शन नाहीये <laughs> कारण हा आता आमच्याकडे.
<laughs> सुरतला जाऊन, हा, सुरतला जाऊन तुम्ही बघू शकता की छान छान आहे, मस्त आहे पॅटर्न पण बघू शकता.
हा, खूप घेर खूप मोठा आहे.
आणि घेर बघा त्याचा खूप मोठा आहे. तितका जड पण आहे तो.
आता मी हा कधी घालू, मी जाड झाल्यावर
<laughs> नाही, फिटिंग करून घालू शकता.
फिटिंग करून घालू. कोणाचं लग्न.
हे बघा आता याच्यावरचं जे ब्लाऊज आहे ना, याच्यावरच्या ब्लाऊजवर पण पूर्ण मोर वगैरे, हातावर मोर आहे.
इथे मोर आहे, हातावर मोर आहे त्याला.
हातावर मोर आहे.
आणि कलिरे सारखंच आहे ना, हाताला लावता.
कलिरे सारखंच आहे ऍक्च्युली. हे
हे त्या घागऱ्याला इथे हुक आहे, घागऱ्याला अटकवायचं.
हुक होती कमरेला.
म्हणजे ते इतकं जड आपण प्रत्येक वेळेस घागऱ्यात बांधून नाही ठेवू शकत ना, त्याच्यामुळे मग हुक आहे, हुक डायरेक्ट अटकवायचं आणि घालायचं.
हा, आणि याला एकदम असे छोटे छोटे कुशन्स आहेत. हे जे आहे ना, दोन ओढण्या आहे, एक व्हाईट कलर आहे आणि एक पीच कलर आहे.
दोन ओढण्या आहे त्याला.
तर त्यांचा फेटा पण पीच कलरचा होता.
पीच कलरचा होता.
त्यांची पण फेटाची कलर पीच होता, ओढणीचा कलर व्हाईट होता. तर ऑलमोस्ट आमचं कॉम्बिनेशन खूप छान झालं होतं.
ही एक ओढणी आहे व्हाईट आणि ही एक पिंक.
छान आहे.
छान.
आणि हा घागरा गेला फक्त ऋतुताई, मी, माझी मम्मी, आमचे मिस्टर एवढेच होतो. आम्ही 4-5च जण होतो, जास्त जण आत्या होती माझी, मी घेतला.
4-5 जण होतो. आत्या पण होती, आत्या. आता नेक्स्ट घागरा यांच्या लग्नाचा मी घेतला होता. हा पण एक छान कलर आहे, पिंक कलर आहे. म्हणजे लाईट पिंक आहे, खूप डार्क पण नाही आहे आणि खूप फेंट पण नाही आहे, मीडियम आहे.
हो,
पण खूप भारी दिसत होता हा घागरा पण.
म्हणजे असा इंग्लिश कलर आहे थोडासा.
आणि रात्रीच्या लग्नात तर खूप जास्त उठून दिसतो. हे बघा, हा पण होता. नाही, मला म्हणजे खूप आवडला होता, छान दिसत होता एकदम, खूप भारी दिसत होता.
छान दिसत होता एकदम. म्हणजे कसं आहे, लाईट कलर तुम्हाला जर रात्रीचं लग्न असेल ना तर तुम्ही बिंदास्त लाईट कलर घ्या, गोल्डन, पीच, असा व्हायलेट कलर, पिंक कलर, असे कलर रात्रीच्या लग्नामध्ये खूप उठून आणि चमकदार वाटतात, शाईन वाटतात.
हा, कारण रात्रीच्या लग्नात खूप भारी दिसता.
आणि जे डार्क कलर आहे ना ते तुम्ही दिवसाच्या लग्नात घेऊ शकता.
दिवसा घागराच होता ना. हे पण भरलेलं आहे नेटचं, मस्त आहे. आणि इथून पण समोरून पण भरलेलं आहे पूर्ण.
ते घातल्यावर खूप छान दिसतं.
खूप छान दिसतं.
यात
ओढणी. आणि हा पण घागरा अंबिकामधून, जिथून माझ्या लग्नाचा घागरा घेतलाय ना तिथूनच हा पण घेतलाय.
तिथूनच घेतलेला आहे. कितीचा आहे हा?
घालत कोणाच्या. हा ना 6,000चा घागरा, पण 6च्या मानाने खूप जास्त भारी आणि खूप जास्त हेवी पण आहे आणि छान आहे.
<laughs>
आणि हा अजून एक, हा संगीतसाठी घेतला होता. आम्ही आमच्या म्हणजे लग्नात संगीत, मेहंदी, हळद, परत साखरपुडा, अजून प्रत्येक फंक्शनला मी वेगवेगळे घागरे घेतले, म्हणजे मोस्ट ऑफ घागरे घेतले.
साखरपुडा, प्रत्येक फंक्शनला.
आणि साडी पण नाही, साड्या तर त्या दिवशी दाखवलं तुम्हाला.
साड्या तर बस्त्यात घेतलेल्याच होत्या की प्रत्येक फंक्शनला घरच्यांनी पण मग एक आपली हौस असते.
आणि हा आणि ना असं पण नाही की आता खूप ताई म्हणतील का एवढ्या घागऱ्यांचं काय करणार आहे. तुम्हाला माहिती आहे आमची फॅमिली खूप मोठी आहे, प्रत्येकाचं काही ना काही कार्यक्रम असतो. कोणाचं म्हणजे हिचं झाल्यानंतर लगेच सौरभचं लग्न होतं. आमचे म्हणजे कपड्यांचा मोस्ट ऑफ खूप यूज होतो आमचा.
खूप यूज होतो आमच्याकडे.
असं नाही का नुसतं घेतलंय आणि पडून राहिलं, असं कधीच होत नाही.
हां, त्याच्यामुळे
आणि हा घेतला होता त्यांचा संगीतसाठी घेतला होता.
संगीतसाठी.
काय याचं लव्हेंडर कलर आहे ना,
लव्हेंडर कलर आहे. हा पण कलर घातल्यावर खूप सुंदर दिसतो, अतिशय सुंदर दिसतो.
खूप छान. आणि हे ब्लाऊज तर खूप मस्त आहे, बघू शकता तुम्ही, पूर्ण भरलेलं आहे.
हां, खूप मस्त आहे. याच्या ज्या बाह्या आहे ना तुम्ही बघू शकता.
आणि त्या मी बनवून घेतलेल्या आहे, म्हणजे याच्यावर प्लेन होत्या, प्लेन होत्या.
हां, खूप कूल वाटतंय.
तर हे कपडा मी वेगळा कपडा घेतला होता याचा, आणि ह्या असा बनवून घेतल्या होत्या फ्रिलच्या. मला खूप आवडतं, छान दिसतं. आणि
हां, आणि खूप कूल वाटतात, खूप छान दिसतात आणि काहीतरी हां दिसतो.
नवीन संगीतसाठी म्हणा, अजून एखाद्या फंक्शनसाठी वापरू शकता असं.
घेऊ शकतो. चला आता हा घागरा बघू. सगळ्यात स्वस्त, सगळ्यात मस्त. <laughs> तुम्ही खूप छान आहे हा घागरा.
आणि
आणि याच्यावर मेहंदीसाठी मोरपंखी कलर आहे आणि पूर्ण टिकली वर्क आहे.
हा मेहंदीसाठी यूज केला होता नंतर, मेहंदीसाठी
म्हणजे जेव्हा आपण हा घागरा हां स्टेजवर जर गेलो ना तर विषयच हार्ड.
खूप चमकतो रात्रीचा. <laughs> आणि खूप अफोर्डेबल पण आहे, जे स्वस्तात मस्त असं.
<laughs> मस्त. काहीतरी 2300 रुपयाचा घागरा आहे फक्त हा. 2300च्या मानाने खूप छान आहे. अजमेरा फॅशन मधनं घेतलेला आहे मी हा.
अजमेरा फॅशन ब्लाऊज आहे, टिकलीच आहे पूर्ण, छान आहे.
ब्लाऊज पण पूर्ण भरलेला आहे टिकलीने, तुम्ही बघू शकता, खूप छान दिसत आहे. याच्यावरची ही ओढणी एकदम कॉन्ट्रास्ट आहे.
आणि ओढणी
याच्यावरचे फ्लॉवर्स आहे, त्याच कलरची ओढणी आहे, पीच कलर आहे.
पीच कलर सारखं, त्याला बॉर्डरला तसंच आहे आणि मध्ये पीच कलर आहे फक्त. नेक्स्ट घागरा <laughs> हळदीचा.
आमच्याकडे अशी थीम आहे की हळद असेल तर सगळ्यांनी येलो घालायचं, येलो कुर्ता.
म्हणजे थीम नाहीये, पण मग असं झालं की हळद आहे म्हटल्यावर मग येलोच घातला पाहिजे असं.
हां हां, तर सगळेजण असे येलो कपड्यांमध्ये असतात. तर आम्ही विचार केला की आपण पण येलो घातलं तर नवरी नवरदेव कोणाला दिसणारच नाही, म्हणून मग आम्ही व्हाईट कलर घेतला आणि व्हाईट कलरमध्ये आम्ही खूप उठून दिसत होतो.
व्हाईट घातला होता.
खरं तर छान वाटत होता कलर. आणि हा घागरा पण खूप सुंदर आहे. बघा आता माझी हळद होऊन गेली आहे तरी पण याला हळदीचा एकही डाग नाही आहे.
आणि किती क्लीन.
डाग नाही म्हणजे हळद लावली नाही असं नाहीये, तो आम्ही ड्राय क्लीन करून आणलाय.
<laughs> ड्राय क्लीन करून, ड्राय क्लीन नाही, घरी वॉशिंग मशीन मध्ये धुतलाय मम्मीने.
हा, असं मला वाटलं एवढं पूर्ण प्लेन, मला पण आताच कळालंय म्हणजे
हो, <laughs> वॉशिंग मशीन मध्ये धुतलाय.
पूर्ण पूर्ण हळदीचे डाग गेले वॉशिंग मशीन मध्ये.
हा, आणि घागरा बघा, घेर बघा त्याचा किती मोठा आहे, खूप मस्त मोठा आहे.
खूप मोठा घेर आहे, झाकलो आम्ही तर डायरेक्ट.
हा, <laughs> गोल जर फिरलं ना हा रूम पूर्ण भरून जाईल, इतकं मोठा घेर आहे त्याचा.
खूप मोठा घेर आहे, बसंती सारखा आहे तो.
<laughs> आणि त्याच्यावर ना अशी टिकली वर्क आहे थोडीशी, धाग्याने आपण भरत काम करतो ना तशा टाईपची वर्क आहे.
टिकली वर्क आहे.
ब्लाऊज पण बघू शकता, ब्लाऊज पण पूर्ण कलरफुल आहे.
त्याला दोऱ्याने विणकाम केलेलं आहे त्याचं आणि मध्ये टिकली पूर्ण.
हा,
घातल्यावर खूप छान दिसतो.
खूप असं फ्रेश वाटतो एकदम, असं सफेद फुलासारखा.
आणि नंतर यूज पण आहे आपल्याला, कोणत्या पण फंक्शनला आपण घालू शकतो.
खूप हलका फुलका आहे, काहीतरी फक्त 1700 रुपयाचा घागरा आहे हा, फक्त
हा, आणि खूप हलका आहे. हा घे. आणि हा
हा पण हळदीचाच आहे, आमच्या हळदीला घेतलेला.
हा घेतला होता, मी घेतला होता हा यांच्या हळदीला, पण घातला नव्हता, घातला वेगळा होता.
हा, <laughs> घातला सौरभच्या हळदीला, पण हा पण खूप मस्त दिसला.
हा, घातला सौरभच्या हळदीला, पण खूप भारी दिसतो
त्याच्यावरचे फोटोज पण खूप छान आलेले आहेत आणि किमतीच्या मानाने खूप छान आहे.
आणि खूप छान आहे. आणि त्याचं पण ब्लाऊज रेडीमेड आहे त्याचं घागऱ्यावर. ग्रीन कलर, ग्रीन आणि येलोचं कॉम्बिनेशन होतं, खूप छान आहे बघा.
ग्रीन आणि येलो कॉम्बिनेशन छान दिसतं.
आणि ना घातल्यावर खूप जास्त भारी दिसतो. आणि म्हणजे प्राइस एकदम कमी आहे, फक्त 1500 रुपयाचा घागरा आहे. आणि 1500 खूप छान आहे.
पण किमतीच्या मानाने खूप छान आहे.
आणि हा नाशिकवरनं घेतला. आणि खूप ट्रेंडिंग मध्ये असलेला साऊथ इंडियन घागरा, आता सगळ्यांकडे म्हटल्यावर आमच्याकडे असलाच पाहिजे.
हो, असलाच पाहिजे.
तिच्याकडे पण आहे पण तो इथे नाही.
पण तो मम्मीच्या घरी आहे आता, तो आणावा लागेल. त्यापेक्षा आता मम्मीचं घर खूप दूर नाहीये.
जाऊ द्या, फोटोत बघा तुम्ही.
फोटोत बघा तुम्ही, दोघींचे पण फोटो आम्ही तुम्हाला पाठवतो. मी सौरभ दादाच्या लग्नात घातलेला होता वैदिकमध्ये.
तो त्याला इस्त्री नाही. आणि मी यांच्या हळदीला हा घातला होता, मग तो नव्हता घातला.
आणि खूप मस्त श्रीवल्ली दिसत होता या, नाजूक साजूक.
खूप छान <laughs>
<laughs>
नाजूक नाजूक आणि छान आहे, घातल्यावर खूप भारी दिसतो. आणि आता खूप ट्रेंडिंग मध्ये होता घागरा की साऊथ इंडियन घागरा हळदीसाठी खूप जण घ्यायचे, आम्ही पण घेतला आणि खरंच छान दिसतो.
आणि हा खरं म्हणजे ना, हो,
ट्रेंडिंग मध्ये होता म्हणून घेतला, म्हणून घेतला नाही, पण मग घालायला पण खूप छान दिसत होता.
हा प्रेस करून घालावा लागतो.
आणि त्याला प्रेस लागतो.
प्रेस लागतो याला. प्रेस केल्यानंतर खूप छान, खूप कडक आणि खूप मस्त दिसतो.
आणि ब्लाऊज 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 खूप छान शिवलं होतं.
तर ब्लाऊज पण खूप छान आहे, मस्त फुग्याच्या बाह्या आहे मस्त.
हे बघा, प्रत्येक ब्लाऊज वेगवेगळं आहे. हे ब्लाऊजची डिझाईन पण खूप छान केली होती.
बॅक साईड खूप छान आहे या ब्लाऊजची, बघू शकता तुम्ही. कधीतरी आम्ही ब्लाऊज कलेक्शन पण दाखवू, तुमची इच्छा असेल तर.
आणि ही ओढणी, हा इच्छा असेल तर.
<laughs>
आणि ही ओढणी
म्हणजे ना मी जितकं ऑब्झर्व केलंय ना, ऋतुताईंचे जे ब्लाऊज असतात ना, प्रत्येक ब्लाऊजला वेगवेगळी डिझाईन, वेगवेगळे स्लीव्ज, वेगवेगळी काहीतरी हे असतं.
हा, म्हणजे एकसारखं करण्यापेक्षा थोडं वेगवेगळं.
म्हणजे एकसारखं एक पण नाहीये, काहीतरी वेगळंच आहे.
आणि ना मेन म्हणजे मला हा कलर नव्हता घ्यायचा, मला घ्यायचा होता येल्लो आणि ग्रीन, पण मग तिथे नव्हता अवेलेबल, मग मी हा घेतला.
पण ऍक्च्युली येलो ग्रीन पेक्षा हे कॉम्बिनेशन छान आहे.
आणि ऐक ना, हे घेतलं आणि येल्लो ग्रीन मध्ये तो मिळाला, मग हा वेगळा आणि तो वेगळा असं झालं.
तो भेटला.
म्हणजे मग दोन वेगवेगळ्या फंक्शनसाठी दोन वेगवेगळे यूज झाले.
हा, तेच बोलणार होती मी.
हा चला, हा एक झाला.
आता येलो कलरचं रुटीन चालू आहे.
रुटीन चालू आहे म्हणून अजून एक येल्लो दाखवतो. हा आत्ताच्या फंक्शनला नव्हता घेतला, हा खूप आधी घेतलेला आहे, पण मग आहे तर दाखवतोय. त्याचं ब्लाऊज सिम्पल आहे हे
मी हा शुभम मामाच्या लग्नाला घातला होता, हळदीला.
हळदीला.
पण खूप छान फोटोज येतात याच्यावर सुद्धा. म्हणजे खूप सिम्पल आहे पण घातल्यानंतर खूप छान दिसतो.
आणि प्राइस तर खूपच जास्त कमी आहे, फक्त 500 रुपयाचं आहे. ब्लाऊज आणि घागरा दोघं मिळून 500 रुपये. फक्त ओढणीची किंमत जास्त आहे. आणि ही ओढणी वेगळी घेतली होती मी.
हा घागरा ताईंनी घातलाय, मी घातलाय, प्रियंकाने घातलाय, आम्ही सगळ्यांनी घातलेला आहे.
हा, आणि सिम्पल पण छान आहे, म्हणजे एखाद्याला सिम्पल हळदीला घालायचं असेल तर घालू शकता.
आणि हा
पूर्ण असं डार्क येलो पण नाही, म्हणजे असं एक पण
मँगो खाऊशी वाटतोय मला आता.
जाऊ जाऊ दुकानात जाऊ. <laughs> बघून वाटत नसला आपण तरी आहे, 7000चाच आहे तो.
उलटा करून ठेवला, उलटा करून ठेवला मी. कपडे उलटे करून ठेवले ना तर चांगले टिकतात.
त्याच्यात एकमेकांमध्ये दोरे नाही अटकत, जे आपल्या वर्क असताना त्याच्यावर डिझाईनच्या, जे काही त्याला डायमंड असता, मोती असता, तर एकमेकात अटकत नाही म्हणजे ते.
हा मी सौरभ भाऊच्या लग्नाला घातला होता. तुम्ही जर ब्लॉग बघितले असतील तेव्हाचे मम्मीचे, तर त्याच्यामध्ये आहे. आणि खरं तर आहे ना याच्यामध्ये पूर्ण can can होतं.
म्हणजे खूप मोठी फ्रिल होती त्याला,
हो, जे can can वगैरे होतं ते सगळं काढून टाकलं आणि हा सिम्पल असा घागरा घातलेला.
काढून टाकलाय.
बघू शकता तुम्ही.
आणि हा घेतला होता तिच्या संगीतसाठी.
हा मी संगीतसाठी घेतला होता. असं गोल्डन सिल्वर कलर कॉम्बिनेशन आहे आणि खूप लॉंग आहे हा. याचाही घेर खूप मोठा आहे आणि पूर्ण डायमंडने भरलेला आहे.
आणि पूर्ण डायमंडचं वर्क आहे याला मध्ये, आणि डायमंड पण खूप असे चमकताय, उठून दिसतंय एकदम.
उठून दिसतंय. याच्यावरची ओढणी दाखवते तुम्हाला मी. याच्यावरची ओढणी बघा कशी आहे, वाकडी तिकडी, पण ती ना अशी मागून हातावर घ्यायला अशी अशी घ्यायला खूप छान आहे.
<laughs> हा,
ती जेव्हा आपण घागरा घालतो ना तेव्हा छान वाटते.
तेव्हाच कळतं.
आणि तेव्हा मी जेव्हा घातला होता ना तेव्हा मी ही ओढणी ना इथे स्लीव्हजला पॅक केली होती. त्याचे फोटोज पण खूप छान आहे.
तरी किंमत वाटत नसली तरी पण आहे, 7000 आहे.
हा 7,000 आहे.
<laughs> म्हणजे असतं ना, काही काही कपड्यावर पण असतं, काही दिसायला जरी वाटत नसलं ना इतके महाग आहे, पण मग तरी असतं कपडे तसे.
किमतीच्या मानाने. हा, खरं सांगू का, ते जे सिम्पल असतात ना कपडे ते जास्त महाग असतात आणि तीच गती ह्या कपड्याची आहे, स्वस्त असतात.
ते जास्ती महाग असतं आणि जे खूप असं चमचम असतं ना ते थोडे स्वस्त असतं.
तर किमतीच <laughs> म्हणजे 500 पासून 15,000 पर्यंत सगळी क्वालिटी भेटेल.
आमच्याकडे स्वस्त पण आहे, महाग पण आहे. सगळं आहे. हा आता घालण्यात नाही, खूप दिवस झाले, दिवस नाही वर्ष झाले. आठवतं का सागर भाऊचा? सागर भाऊच्या लग्नात घेतला होता, त्यावेळेस हा वन पीस घेतला होता.
हा हा हा, तो आजही तुम्हाला तसाच दिसेल.
<laughs> आजही मला तो फिट येईल. हे बघा, खूप छान आहे.
इतकं छान मेंटेन केलंय ऋतुताईंनी. 100% त्या त्यांचं डाएट प्लॅनिंग तुमच्यासोबत शेअर करते.
मी डाएट नाही करत काही, मी काहीच डाएट नाही करत. उलट मी सगळ्यांचे बोलणे ऐकते, खात जा खात जा असं, पण मग मेंटेन आहे. आणि हा बघा घागरा अजून पण मला येऊ शकतो, घातला तर कोणीच म्हणणार नाही की इतके वर्ष झाले याला, अजून पण त्याचा कलर पण नाही गेलाय, त्याची डिझाईन पण नाही गेली आहे आणि सगळं.
आणि जवळपास किती 8 वर्ष झाले.
हा सागर भाऊचा कालच अॅनिव्हर्सरी होती, किती 8 वर्ष झाले असतील.
हा, 8 वर्ष पूर्ण, 8 ते 9 वर्ष पूर्ण झाले.
हा, तर त्यांच्या लग्नाला घातला होता मी हा घागरा.
इतक्या माझ्याकडे पण आहे
घागरा नाही, वन पीस आहे. लास्ट खूप मोठं आहे, त्याच्यामुळे सगळं रिकामं केलंय आम्ही.
बट not list, कारण याला दाखवायचं म्हटल्यावर अशी जागा अशी मोकळी करावी लागते.
हा,
झोपवलंय आपण त्याला. आता ह्या वन पीसची घडी घालता येत नाही.
त्याची तुम्ही पिशवी पण बघू शकता किती लांब आहे.
हा, आणि तो फोल्ड पण नाही करता येत खरं तर, त्याला फक्त झोपवता येतं. अरे बघा, तुम्ही बघू शकता घेर किती मोठा आहे.
आम्ही पूर्ण झाकलोय.
आमचा बेड पण झाकलाय बिचारा, माझा बेड उलटा झालाय तो.
सरळ इकडनं आहे,
थांबा आपण सरळ करू.
सरळ करायला.
हो, फायनली.
बघा पूर्ण बेड झाकलाय. आणि हाच तो 3 रिजेक्ट केल्यानंतर घेतलेला.
हा, घेतलेला संगीतसाठीचा ड्रेस. हा घातल्यानंतर मला इतकी परिवाली फिलिंग आली होती. आपण लहानपणी ते ड्रॉइंग काढायचं बघा, 3 पर्या,
त्या हा त्याच्यात हे असे ड्रेस दाखवायचो.
त्याच्यामध्ये एक येलो कलरचा होता, एक पिंक कलरचा होता आणि एक स्काय ब्लू कलरचा. तर त्याच्यामधली जी स्काय ब्लू वाली हिरोईन होती ना, ती बनायची होती मला.
तशी <laughs>
<laughs> म्हणून मी हा ड्रेस घेतला होता.
म्हणजे तिघींपैकी कोणती पण चालली असती, पण मग असा कलर मिळायला पाहिजे होता, मग हा मिळाला, मग ती ब्ल्यू वाली हिरोईन.
हा हा हा, मग ब्ल्यू वाली बार्बी डॉल बनले मी आणि बार्बी लुकवाला मेकअप केला होता आणि खूप छान आहे हा.
आणि मेकअप पण तसाच केला होता.
खरं तर आता मला येणार नाही आणि बारीक आहे.
बारीक आहे तो. आणि मी याच्यात गेली तर मी दिसणार नाही. <laughs>
खालून ना काहीतरी ऍड करावं लागेल.
ऍड करायला लागेल, स्टूलवर उभं राहायला लागेल.
हा, आणि याला ना ओढणी पण आहे, ती अटॅच आहे. एक एकदम अशी हे करायचं म्हणून हे बघा, ते एक फिरतात ना, फिरताना असं शूट करतात ना, त्याच्यासाठी ही ओढणी आहे.
अटॅच ओढणी आहे. ओढणीवर डिझाईन आहे.
ओढणीवर पण डिझाईन आहे, डायमंडने भरलेलं आहे पूर्ण वन पीस. आणि याचं जे कापड आहे त्याला काय म्हणतात,
ऑर्गेन्झा सारखं. हा, ऑर्गेन्झा
ऑर्गेन्झा पॅटर्न सारखं कापड आहे थोडंसं, पण इतकं हलकं नाही आहे, हेवी पॅटर्न आहे. जवळपास हा 15,000चा घागरा आहे, घागराच म्हणते मी, सॉरी, 15,000चा वन पीस आहे बार्बीवाला.
वन पीस आहे.
आणि हा आम्हाला डिस्काउंटमध्ये भेटला 12,000ला काठियावाडमध्ये. बघा
आणि त्याचे लेअर पण बघू शकता, खूप जास्त आहे, मोजता पण नाही येणार.
खूप सारे लेयर्स आहे. तो जो गोल्डन वाला होता ना, त्याला पण असंच can can होतं, खूप मोठा होता तो पण.
खूप जास्त आहे. असंच होतं
आणि ते can can आम्ही जपून ठेवलं, म्हणजे मी जपून ठेवलंय. आम्हाला जेव्हा लहान लहान मुली होतील छोट्या छोट्या, त्यांना मस्त आम्ही फ्रॉक कस्टमाइज करून घेऊ आमच्या कपड्यांसोबत.
<laughs> त्यावेळेस.
त्याच्यासाठी ते can can जपून ठेवलंय.
आणि शूट करू, असंच करू, हे एक घालून छोट्याला एक घालून
<laughs> हा, मग आपण असं एक घालायचं आणि सेम असाच आपल्या मुलीसाठी स्टिच करायचा, कस्टमाइज करायचा.
मुलीला घालायचा.
कसं वाटलं मग आमचं तुम्हाला wedding collection, one piece collection, lehenga collection नक्की सांगा.
आणि तुम्हाला पण याची मदत होईल असं आम्हाला वाटतं, म्हणून आम्ही तो शेअर केलंय सगळं.
बाकी ऑलमोस्ट आता आमचं wedding collection आम्ही तुम्हाला दाखवलं. तुम्हीही तुमच्या wedding कलेक्शनसाठी असेच छान छान कपडे घ्या. काही वाटलं तर तुम्ही आम्हाला कमेंट करून विचारू शकता नक्कीच.
हा, आणि जरी एखाद्या म्हणजे दुकानाचं म्हणजे नंबर तर नाही, पण नाव वगैरे पाहिजे असेल तुम्हाला की कुठून घेतलंय किंवा काय, तर आम्ही नक्की देऊ तुम्हाला ते.
हो, नक्कीच देऊ.
तर सांगा कसं वाटलं आमचं wedding collection, आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि तुमचं वेडिंग खूप मेमोरेबल बनवा.
हो हो.
<laughs>
<laughs> चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
तोपर्यंत सर्वांना बाय बाय.